तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
विधान परिषदेच्या आमदारकीसाठी सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचे नाव चर्चेत. सांगोला विधानसभा मतदारसंघात 2 नंबरची मतं घेणारे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना लवकरच विधान परिषदेवर संधी मिळणार. उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आपल्या लाडक्या नेत्याला लवकरच विधान परिषदेवर पाठवण्याच्या तयारीत आहेत. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून निवडणुकीत लढवलेले सांगोल्याचे माजी आमदार, त्याचप्रमाणे या मतदारसंघातून मतदानाची विभागणी झाल्यामुळे पराभव पचवावे लागलेले ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांना लवकरच राज्यपाल नियुक्त विधान परिषद आमदारकीची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर व शिवसेनेचे नेते तसेच माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री असलेले लोकप्रिय एकनाथभाई शिंदे हे लवकरच राज्यपाल नियुक्त कोट्यातून माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचा नक्कीच विचार करतील व सोलापूर जिल्ह्यातील एका शिवसैनिकाला विधान परिषदेची भेट देतील अशी चर्चा संपूर्ण सांगोला विधानसभा मतदारसंघातून सुरू आहे. मागील आठवड्यामध्ये माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी आपल्या मूळ गावी असलेल्या चिकमहूद येथे सर्व आपल्या समर्थक व कार्यकर्त्यांचा विचारविनिमय मेळावा घेतला होता. त्यावेळी त्यांनी मला लवकरच मोठे पद मिळणार असून मी पुन्हा एकदा मोठे पद घेऊनच कामास सुरुवात करणार असल्याचे यावेळी बोलताना आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले. जवळजवळ 8 ते 9 विधानसभा निवडणुका लढवलेले व मोठा जनसंपर्क व मोठा अनुभव असलेले आमदार शहाजीबापू पाटील यांना जर विधान परिषद मिळाली तर सोलापूर जिल्ह्याबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघातही पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय शहाजीबापू पाटील व त्यांची सर्व समर्थक कार्यकर्ते शांत बसणार नाहीत हे यावरून दिसून आले आहे. आगामी 1 ते 2 महिन्यामध्ये विधान परिषदेचा निर्णय होऊन आमदार शहाजीबापू पाटील यांना आमदारकी मिळू शकते असे खात्रीलायक वृत्त असून त्यालाही त्यांच्या व सर्व जवळच्या आसपासच्या समर्थकांनी याचा दुजोरा दिलेला आहे.